नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण हिरव्या मटाराचे वडे किंवा मटार बाईट्स कसे करायचे बघणार आहोत. अतिशय कुरकुरीत चविष्ट असा हा पदार्थ आहे. कदाचित तुम्ही आत्तापर्यंत असे मटार वडे खाल्ले नसतील, पण आज आपण ज्या पद्धतीने करणार आहोत ती पद्धत तुम्हाला आवडेल. तुम्ही त्या पद्धतीने वडे करा, निश्चितच घरी सगळ्यांना आवडतील. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण हिरव्या मटाराचे वडे किंवा मटार बाईट्स कसे करायचे बघतोय. त्यासाठी इथे एक कप मटार दाणे घेतलेत. सोललेले दाणे अंदाजे दोनशे ग्रॅम आहेत. त्यासाठी इथे मी एक कप तांदूळ पिठी घेतली आहे. अर्धा कप ज्वारीचं पीठ आहे. माझ्याकडे मी ज्वारीच्या पिठामध्ये थोडंसं बाजरीचं पीठही मिक्स करते, ज्वारी बाजरी मिक्स दळून आणते, तसं हे पीठ आहे. पण तुमच्या घरी जे कुठलं भाज भाकरीसाठीचं पीठ अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. अर्धा कप ते आहे. पाव कप रवा घेतलेला आहे. जिरं दोन टीस्पून, दोन टेबलस्पून पांढरे तीळ, मीठ चवीनुसार, दोन टेबलस्पून लिंबाचा रस, दोन टेबलस्पून खाण्याचं तेल, एक टेबलस्पून एवढा चिरलेला गूळ, एक टीस्पून एवढी आलं लसूण पेस्ट, आठ दहा कडीलिंबाची पानं, चार मिरच्यांचे इथे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती भरपूर घालायची. एवढ्याच सामानामध्ये आजचा हा आपला टेस्टी मटार वडा होणार आहे. जिरं, थोडं जिरं यात वापरते, थोडं नंतर आपल्याला फोडणीमध्ये घालायचं. कडीलिंबाची पानं, मिरच्यांचे तुकडे हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. आलं लसूण पेस्ट मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे बघा. आता त्यामध्येच आपल्याला हे मटारचे दाणे घालून पण ओबडधोबड वाटून घ्यायचे, अगदी गुळगुळीत पेस्ट करायची नाहीये. भांडं मिक्सरचं लहान आहे, दोन बॅचमध्ये वाटून घेऊया. वाटताना पाणी घालणार नाही आहोत.
उरलेले मटारदाणे पण आपण ओबडधोबड बारीक करून घेऊ. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालंय, जिरं घालूया आता. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये हिंग घालायचं आहे. पाव टीस्पून हिंग घालते आहे. अर्धा टीस्पून एवढी आपण हळद घालूया. आणि आता एक कप मटार घेतले होते, त्याच्यासाठी आता आपण दोन कप पाणी यामध्ये घालणार आहोत उकळायला. गूळ घालूया त्यामध्ये. तिखट, आंबट, गोड अशी सगळीच चव असते या वड्याला. तीळ घालते आहे. मीठ घालूया चवीनुसार. पाण्याची चव घेऊन बघायची, मीठ कमी वाटलं तर वाढवता येईल. कोथिंबीर घालूया भरपूर. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये तांदूळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ, रवा सगळं घालणार आहोत आणि एकत्र करून एक वाफ आणायची. गॅस बारीक करते. तांदूळ पिठी घालून झाली, आता ज्वारीचं पीठ घालते आहे. रवा घालूया आणि आता छान सगळं मिक्स करून घ्यायचंय. हे वाटलेले मटार दाणे आणि बाकीचं सगळं वाटण एकत्र केलेलं तेही यामध्ये घालायचं आणि आता सगळं छान एकसारखं एकजीव मळून घ्यायचंय आपल्याला. लिंबाचा रसही घालूया आणि आता झाकून दोन मिनिटं आपण बारीक गॅसवर वाफ आणायला ठेवून द्यायचंय. गॅस फ्लेम बारीक करणार आहे आणि आपण झाकून ठेवूया. दोन ते तीन मिनिटं वाफ आणून घेऊ.
आपण मिश्रण तीन मिनटं झाकून ठेवलं होतं वाफ आणायला. छान मस्त वाफ आलेली आहे. आता ते गार झालं की आपल्याला त्याचे वडे बनवायचे. जर का हे असं पीठ करताना आपल्या हाताला वाटलं की चिकटतंय, त्याचा वडा नाही बनणार, तर थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही ॲड करू शकता. क्रॅक जायला लागले तर थोडंसं पाण्याने नाही तर तेलाचा हात लावून मळून घ्यायचा आणि मग त्याचे वडे करायचे. आत्ता आपलं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. मटार वडे तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण या सारणाचे वडे थापून घेऊया. थोडंसं तेलाचा हात लावते म्हणजे चिकटणार नाही आणि आपल्याला पाहिजे त्या साईजचे आपण वडे थापून घ्यायचे. गोल करायचे आणि हाताने प्रेस करायचे. या पद्धतीने आपण वडे करून घेऊया. आता त्यामध्ये वडे सोडून गोल्डन कलरवर आपल्याला ते तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी बारीक केलेली आहे. मस्त उलटवून घेऊया. कलर पहा काय सुंदर आलाय, काढून घेऊया. मस्त. वडे तळण्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा तेल तापवून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि त्यामध्ये वडे तळायचे.
आपले टेस्टी चमचमीत मटारचे वडे किंवा मटार बाईट्स करून अगदी तयार झालाय. काय सुंदर दिसतंय बघा, एकदम टेम्पटिंग. हा वडा आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत असा असतो. बघू शकता काय सुंदर आहे रंग, मटारमुळे आतमध्ये हिरवागार छान रंग आहे. या पद्धतीने तुम्ही पण मटारचे वडे, मटार बाईट्स करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. आत्तापर्यंत बहुतेक तर तुम्ही कोणी हे वडे खाल्ले नसतील, खाल्ले की नक्कीच आवडणार सगळ्यांना. वडे करताना ज्या सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा. पीठ जर का ओलं वाटलं आपल्याला, आपण जेव्हा उकड काढतो पीठ घालून तेव्हा पीठ ओलं वाटलं तर थोडंसं गव्हाचं पीठ किंवा तांदूळाचं पीठ वाढवू शकता. आणि जर पीठ कोरडं वाटलं तर थोडासा गरम पाण्याचा हात लावून तेल लावून मळून घ्या, वडे अगदी सुंदर होणार. तुम्ही या पद्धतीने वडे करा आणि मला नक्की कमेंट द्या. आजचा जर मटार वड्याचा, मटार बाईट्सचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करायला कोणतेही चार्जेस पडत नाहीत. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.